उत्तरेकडील शीतवाऱ्यांचे प्रवाह राज्याकडे येऊ लागल्याने गारठा वाढतोय. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट टिकून असल्याने हुडहुडी कायम आहे. आज 14 नोव्हेंबर रोजी राज्यातील थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. तर कमाल तापमानात चढउतार होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. धुळे येथील कृषी महाविद्यालय येथे राज्याचे हंगामातील निचांकी 8.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. जळगाव येथे पारा 9 अंशापर्यंत घसरलाय. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रामध्ये 9.2 अंश तापमानाची नोंद झाल्याने थंडीची लाट कायम आहे. जेऊर, नाशिक, परभणी कृषी विद्यापीठ गोंदिया येथे पारा 11 अंशाच्या खाली असल्याने गारठा वाढलाय. किमान तापमानाचा पारा 10 अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीपेक्षा 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. त्यानुसार उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट आल्याने हुडहुडी कायम आहे. राज्याच्या अंतर्गत भागात गारठा वाढत असला तरी कोकणात मात्र उकाडा कायम आहे. आज 14 नोव्हेंबर रोजी राज्याच्या किमान तापमानात घट आणि थंडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.